नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, खरीप हंगामातील सोयाबीन अजून शेतातच असताना जुन्या सोयाबीनचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. नवीन सोयाबीन अजून बाजारात यायला किमान 2 महिने तरी लागतील आणि त्यापूर्वी सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त 4700 रुपयाचा भाव मिळत आहे. मग त्यामध्ये वाशिम बाजार समिती असेल, कारंजा असेल, मानोरा असेल, रिसोड असेल, जालना असेल, हिंगणघाट, मलकापूर अशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला गेल्या 7 ते 8 महिन्यापासून साधारण 4000च्या खाली ते भाव होते आणि या भावामुळे त्या ठिकाणी उत्पादन खर्च देखील निघत नव्हता. बाजारभावामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. दुसरी गोष्ट अशी की फार थोड्या शेतकऱ्यांकडं सोयाबीनचा साठा त्या ठिकाणी आता शिल्लक आहे आणि आवक ही कमी झालेली, बाजारभावामध्ये वाढ होताना त्या ठिकाणी दिसत आहे. असं एकूण चित्र आपल्याला बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग अशातच ऑगस्ट आणि येत्या 2 महिन्यामध्ये सोयाबीनचे हे बाजारभाव नेमके कसे असणार आहेत, की सोयाबीन 5000चा टप्पा पार करणार का, याविषयी एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांनी भरमसाठ सोयाबीनची पेरणी केली होती आणि मग नेमका याच वेळी उत्पादनसुद्धा जास्त झालं आणि सोयाबीनचे दर घसरले. स्थानिक बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी हमी भावापेक्षाही कमी दर त्या ठिकाणी मिळत होते. यासोबतच नाफेड आणि NCFच्या माध्यमातून हमी भावाने सोयाबीनची खरेदी झाली खरी, पण ज्या शेतकऱ्यांना कमी दर सोयाबीनला भेटला त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी असेल त्या भावाने सोयाबीन हे त्या ठिकाणी विकून काही दिवसापासून त्या ठिकाणी सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. प्रति किलो 7 ते 8 रुपयाची वाढ झाल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळं ऑगस्ट महिन्यात बाजारभावाची स्थिती नेमकी कशी असणार आहे, बाजारभाव वाढणार की घटणार, अशी विचारणा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. कारण 2 महिन्यांवरती सोयाबीन काढणीचा हंगाम त्या ठिकाणी आलेला असल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये दराबाबत त्या ठिकाणी उत्सुकता लागून राहिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीनच्या दरवाढीबाबत आपल्याला जर बोलायचं जर झालं तर सोयाबीनची नेमकी दरवाढ ही जागतिक स्तरावरती सोयाबीनची मागणी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे आणि ही मागणी वाढली ती म्हणजे खाद्यतेलासाठी. आता आपल्याला जर माहीत असेल तर सोयाबीनमध्ये साधारणतः 18% तेल आणि 82% त्या ठिकाणी सोयाबीन असते. आता या तेलासोबत त्या ठिकाणी प्रोटीनसाठी सुद्धा सोयाबीनचा वापर त्या ठिकाणी आता वाढलेला आहे, ते सोया प्रोटीनसाठी. आता अशातच जर का आपण पाहिलं तर अमेरिकेत सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनचा साठा घसरण्याची शक्यता असल्यामुळं याचा जो काय परिणाम आहे तो जागतिक बाजारावर त्या ठिकाणी दिसलेला आहे. याशिवाय निर्यातीतील प्रत्येक देशाने जे काय निर्यातदार देश आहेत त्यांनी निर्यातीतील मर्यादा लक्षात घेऊन काही देशांनी आता निर्यात त्या ठिकाणी थांबवलेली आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनला मागणी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. सोबतच भारत सरकारकडून आयात धोरणामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आतापर्यंत तरी झालेला नाही. त्यामुळे स्वदेशी जे काही उत्पादन आहे त्या स्वदेशी उत्पादनाच्या किमतीमध्ये त्या ठिकाणी आता वाढ झालेली आहे.
सोबतच जर का आपण पाहिलं तर सोयाबीनचा जो काही पेरा आहे तो सोयाबीनचा पेरा जवळपास यावर्षी 10% त्या ठिकाणी घसरलेला आहे आणि 10% घसरला असल्यामुळं सोयाबीनचे उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी आता कमी होणार असल्याचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि मग अशातच सोयाबीनचा तुटवडा जर का स्थानिक बाजारामध्ये जर झाला, निर्माण जर झाला तर सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची अजून महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती म्हणजे सोयाबीनची जी काही वाढती मागणी आहे ती पोल्ट्री उद्योजक जे काय आहेत त्या उद्योजकांकडून पोल्ट्रीसाठी मागणी ही त्या ठिकाणी वाढत आहे. सोयाबीनचे दर जर का वाढले तर सोयाबीनच्या दरामध्ये आपोआपच त्या ठिकाणी सुधारणा होणार आहे. मग सोयाबीनचे जे काय दर आहे ते साधारणतः आता 36,000 प्रति टन एवढा सोयाबीनला त्या ठिकाणी दर मिळत आहे आणि हे दर आणखीन त्या ठिकाणी वाढणार असल्याची माहिती त्या ठिकाणी सूत्रांच्या माध्यमातून मिळत आहे. बघा शेतकरी मित्र, आता सोयाबीनचा जो काय उपयोग आहे तर अमेरिकेसारखा देश हा सोयाबीनपासून आता बायोडिझेल तयार करणार आहे. त्यामुळे सोयाबीनला मागणी ही त्या ठिकाणी येत्या काही दिवसात त्या ठिकाणी वाढणार आहे. अशी जर मागणी आणि अशी जर विविध उत्पादनं किंवा प्रोसेसिंग प्लांट थ्रू जर सोयाबीनला मागणी जर वाढली तर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी चढ्या भावाने सोयाबीन विकता येईल आणि हे जर चढ्या भावाने जर सोयाबीन जर विकलं गेलं तर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांचा नफा देखील या सोयाबीनच्या माध्यमातून वाढेल आणि शेतकऱ्यांचं जीवनमान याच्यातून त्या ठिकाणी उंचावला याला त्या ठिकाणी नक्की मदत होणार आहे.